नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाचा अपडेट आहे, महत्त्वाची माहिती आहे. सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं आहे की अडीच लाखापेक्षा ज्या लाडक्या बहिणीचं उत्पन्न आहे त्यांना पैसे भेटणार नाहीत आणि त्यांचं जे आहे ते त्याची पडताळणी करून ते त्यांना बाद केलं जाणार आहे, असं एक व्हायरल मॅसेज, व्हायरल व्हिडिओ न्यूज बातम्यावरती पण येत आहेत. पण कालच्या अदिती तटकरे यांनी पत्रकारांना असं सांगण्यात आलं की आम्ही कुठलीही पडताळणी करत नाहीत आणि याच्या अगोदर आम्ही जी आरमध्ये सुद्धा दिलेलं आहे की आम्ही पडताळणी केलेली आहे आणि ज्या महिलांची स्पेसिफिक तक्रार येईल त्याच महिलेची आम्ही पडताळणी करून त्या महिलेचं जे डॉक्युमेंट आहे ते व्हेरीफाय करून तिला पात्र ठरविलं जाणार आहे. आणि दुसरा एक मुद्दा म्हण एक समोर आला की पर महिलेला हजारच रुपये क हजार रुपये कपात करून पाचशेच रुपये मिळणार आहेत. पण एक महत्त्वाचं त्याच्यामध्ये असं अपडेट आहे की जर तुम्ही निराधार योजनेचं किंवा इतर कुठल्याही बा योजनेचा लाभ घेताय आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला हजार रुपये किंवा दुसरा कुठला लाभ भेटत असेल तर तुम्हाला शासनाच्या, केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाचा मिळून तुम्हाला फक्त दीड हजारच रुपयाचा लाभ भेटणार आहे. आणि जर तुम्ही कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला समजा तुम्ही जर दुसऱ्या एखाद्या योजनेचं म्हणजेच जे श्रावण बाळ योजना आहे त्याचा जर तुम्ही लाभ घेत असाल आणि त्याचे जर तुम्हाला हजार रुपये भेटत असतील तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे फक्त पाचशेच रुपये भेटणार आहे, असं त्यांनी एक कॅल्क्युलेशन केलेलं आहे आणि त्याद्वारे ही तुम्हाला रक्कम भेटणार आहे. म्हणजेच तुम्हाला केंद्र शासन आणि राज्य शासनाकडून फक्त दीडच हजार रुपये मदत भेटणार आहे. आणि ही एक महत्त्वाची माहिती होती. कोणाचे फॉर्म तपासले जाणार नाहीत, कोणाचे पैसे कापले जाणार नाहीत, पण तुम्ही जर दोन योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला तिथे कापले जाणार आहेत, फक्त तुम्हाला दीड हजारच रुपयाचा लाभ भेटणार आहे. आणि जो विषय आहे तो पडताळणीचा, कुठलीही पडताळणी होणार नाही आणि आहे ते आम्ही सुरळीत जे आहे ते लाडक्या बहिणीचं कामकाज चालू आहे आणि येणाऱ्या दोन म्हणजेच तेवीस ते पंचवीस सत्तावीसपर्यंत लाडक्या बहीण योजनेचा हप्ता हा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल असं अदिती तटकरे यांनी सोशल मीडियाला हे मा माहिती दिलेली आहे. आणि कुठलीही पडताळणी होणार नाही, कुठल्याही अडीच लाखापेक्षा उत्पन्न जास्त असलं तरी जर त्याची कपले कंप्लेंट गेली असेल तरच त्यांची पडताळणी होईल, पण अन्यथा आता कुठलीही पडताळणी होणार नाही. आणि सोशल मीडियावर असं दाखवलं जातं आहे की महिलांना भ्रमित केलं जातं आहे, त्यांचं जे आहे ते ध्या ध्यान भटकण्याचं काम केलं जात आहे असं कुठंही ले म्हणजेच जी आरमध्ये त्यांनी दिलेलं आहे की आम्ही आता कुठलीही पडताळणी करणार नाही, जी पडताळणी आहे ती पहिल्यांदाच झालेली आहे, कुठली तक्रार आली तरच आम्ही ती पडताळणी करू असं अदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. आणि काही महिलांनी स्वतःहून ते अर्ज बाद म्हणजे कमी केलेले आहे की आम्हाला शासकीय लाभ आहे, दुसरा लाभ आहे, आम्ही ते योजनेचं पैसे वापर करत नाही असं त्यांनी लिहून ते योजना बंद केलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, याच्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जाता जाता जर तुम्हाला इथून मागले किती हप्ते पडले तर तुम्ही जर येणाऱ्या हप्त्याची वाट बघता एप्रिलची तर ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.